उंच माझा झोका मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झालेली स्पृहा जोशी ही सध्याच्या घडीला मराठी कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये तिने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. लहान वयातच अभिनेत्रीने रंगभूमीवर काम करायला सुरुवात केली. अभिनयाप्रमाणेच स्पृहा खूप सुंदर कविता देखील लिहिते. आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर आज तिने मराठीसह हिंदी कलाविश्वात देखील स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्पृहाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झाल्यास तिने वरद लघाटेशी लग्न केलंय. त्यांच्या लग्नाला 11 वर्ष झाली आहेत. स्पृहाने लग्नाला इतकी वर्षे होऊनही बाळ नसण्याबद्दल तिचं मत व्यक्त केलंय. अलीकडच्या अनेक अभिनेत्रींनी मूल होऊ न देण्याचा निर्णय घेतलाय. आजची पिढी असा विचार का करते असं स्पृहाला एका मुलाखतीत विचारण्यात आलं होतं. यावर स्पृहा म्हणाली, या सगळ्या गोष्टी फार वैयक्तिक असल्यानं यात काय चूक व काय बरोबर याचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही. माझ्या अशा अनेक मैत्रिणी आहेत ज्यांना मूल हवं होतं आणि बाळ झाल्यानंतरही आज त्यांचं करिअर अगदी उत्तम सुरू आहे. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण घ्यायचं झालं तर गिरिजा ओक, आरती यांनी बाळ झाल्यावर इंडस्ट्रीत पुन्हा एकदा काम करायला सुरुवात केली. स्पृहा म्हणाली, काहींचे विचार याच्या उलट असतात. माझ्या बाबतीत असं झालं की मी माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात कामच करत होते. काम उत्तम सुरू असताना मध्ये ब्रेक घेऊया असं मला आणि वरदला जाणवलं नाही. बाळाचा निर्णय हा आमचा एकत्र ठरवून घेतलेला निर्णय आहे. सध्याच्या काळात प्रत्येकाच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. माझा जन्म झाला तेव्हा माझी आई 23 वर्षाची होती. पण या उलट मी 23 वर्षाची असताना रोज 12-12 तास शूट करत होते. त्यामुळे तेव्हा काम थांबवावं असं मला वाटलं नाही आणि आताही ब्रेक घ्यावा असं मला वाटत नाही. बरं, मूल झाल्यावर परत 2 वर्षाचा ब्रेक असेल, पुढे काम मिळेल की नाही असा कोणताच विचार यामागे नाही. नशिबाने मला दोन्ही कुटुंबांकडून उत्तम साथ मिळाली आहे. माझं माहेर आणि सासरच्यांनी आम्हाला दोघांनाही या बाबतीत पूर्ण स्वातंत्र्य दिलंय. आम्ही दोघंही करिअरच्या ज्या टप्प्यावर आहोत तिथं लगेच कोणताही निर्णय घेणं तेवढं सोपं नाही. आमचं असंच काही नाही की कधीच मूल नकोय. अलीकडच्या काळात सगळ्या गोष्टी वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीने पूर्वीपेक्षा फार पुढे गेल्या आहेत. त्यामुळे आपल्याकडे आता एक चॉईस आहे जो काही वर्षांपूर्वी बायकांकडे नव्हता आणि त्यामुळेच ठराविक वयात ठराविक गोष्टी झालेल्या बऱ्या असं मला म्हटलं जायचं, पण आता गोष्टी बदलल्या आहेत असं मत स्पृहा जोशीने मांडलं. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं मनोरंजन गॉसिप्स हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.